आज आपण पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत. तर पाहू शकता इथे मी तांदळाच्या कण्या घेतलेल्या आहेत. तर या पदार्थाला नाव म्हणजे उपजे किंवा तांदळाच्या कण्या देखील म्हटलं जातं. तर हे तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एक 15 मिनटं आपण भिजत ठेवले होते. तर पाहू शकता अशा प्रकारे अगदी बारीक अशा कण्या आपण घेतलेल्या आहेत. हे मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात किंवा आपण तांदूळ जरी चाळून घेतले तरी अशा कण्या आपल्याला मिळतात किंवा थोडंसं मिक्सरला भरडून घ्यायचं. आता कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर केला तरी चालू शकतो. तर आता तेल छान गरम झालं आहे. यामध्ये आता आपण जिरी टाकणार आहोत. जिरीचा स्वाद यामध्ये खूप छान लागतो. तर जिरी छानपैकी फुलली गेली आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत ते हिरव्या मिरच्या कट केलेल्या आहेत बारीक आणि थोड्याशा आपण लाल मिरच्या देखील घेतलेल्या आहेत. त्या दोन्हींचा स्वाद याच्यामध्ये छान लागतो. तर यामध्ये थोडासा फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे. आता फोडणी आपली छानपैकी तयार झालेली आहे. ह्या ज्या बारीक कण्या आहेत त्या आता तेलावरती आपण परतून घेऊया. मंद गॅसवरती छानपैकी परतून घ्यायचा, म्हणजे तांदळाचा कलर पालटेपर्यंत आपण ह्या परतून घेणार आहोत. म्हणजे खमंग अशा परतल्या गेल्या की याची चव देखील छान लागते. तर हा अगदी आजी-पणजीपासून आपण हा पदार्थ पाहत आलेलो आहोत. अगदी सहज करता येतो आणि अगदी 2-3 मिनिटांमध्येच होतो. तर पाहू शकता आपला हा तांदूळ छानपैकी तेलावरती परतला गेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही जिन्नस अजून टाकायचे आहेत. तर येथे आपण घेतलेले आहेत भिजवलेले शेंगदाणे. आपण एक 15-20 मिनटं शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ भिजत ठेवली होती. तर पाहू शकता येथे मस्तपैकी भिजले आहेत शेंगदाणे आणि यामध्ये हरभऱ्याची डाळ आपण टाकणार आहोत. ही देखील मी भिजतच ठेवली होती. तर हे दोन जिन्नस आपण टाकलेले आहेत. आता परतून घेऊया आपण थोडंसं. तर अगदीच कमी साहित्यामध्ये हा पदार्थ आहे तो तयार होतो. तर पाहू शकता आता 2 मिनटं आपण परतून घेऊया आणि परत ते वेळेस मंद गॅसवरतीच हे परतायचं आहे. आता यामध्ये थोडासा आपण हिंग देखील टाकणार आहोत. अगदी चिमूटभरच टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. आणि ह्या कण्या अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये शिजल्या जातात. तर यामध्ये आता पाणी टाकलेलं आहे आपण आणि ढवळून घेऊया. आणि एका उकळीमध्येच हा पटकन शिजला जातो. तर पाहू शकता आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घेतले आहे. मीठ येथे मोठ्या मिठाचा वापर मी केलेला आहे. आता थोडंसं आपण ढवळून घेऊया आणि झाकण ठेवूया आणि मंद गॅसवरतीच हा ज्या कण्या आहेत शिजवायच्या आहेत. तर पाहू शकता एक 2-3 मिनटं झालेली आहेत आणि मस्तपैकी आपला भात हा शिजलेला आहे. म्हणजे भात म्हणू शकता किंवा उपजे किंवा तांदळाच्या कण्या याला नावं आहेत. तर पाहू शकता मस्तपैकी हा ज्या कण्या आहेत त्या शिजल्या गेलेल्या आहेत आणि अगदी बारीक असल्यामुळे त्या पटकन शिजल्या जातात आणि आपण थोड्या वेळ भिजत देखील ठेवले होते, त्याच्यामुळे त्या पटकन शिजल्या जातात. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच कमी भुकेला आपण पटकन ह्या करू शकतो. अशा प्रकारे उपजे हे खूप छान लागतात चवीला. तर पाहू शकता मस्तपैकी परतून घेतलेला आहे आणि आपण पाहूया आता शिजले का.
तर पाहू शकता मस्तपैकी हे शिजल्या गेले आहेत. आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं खोबरं किसून टाकलं तरी चालू शकतं. आता पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. आणि तुम्ही नक्कीच अशा प्रकारे तांदळाचे कण्या किंवा तांदळाचे उपजे हे करून पहा. आता 1-2 मिनटं आपण झाकण ठेवूया. आणि पाहू शकता 2 मिनिटांनंतर आपले हे उपजे किंवा तांदळाच्या कण्या इथे तयार झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर एका प्लेटमध्ये हे उपजे आपण खाण्यासाठी काढून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी खमंग असा वास येत आहे. आणि यावरून आता आपण साजूक तूप टाकूया. आणि चवीनुसार तुम्हाला जर आवडत असेल तर थोडासा लिंबू टाकायचा याच्यावरती, म्हणजे टेस्ट खूप छान येते. तर अशा प्रकारे तुम्ही तांदळाच्या कण्या किंवा उपजे जे आहेत ते करून पहा. लोप पावत चाललेला आपल्या संस्कृतीमधला हा खूप छान पदार्थ आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे उपजे करून पहा.